नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 8 मार्च, वार शुक्रवार आणि या दिवशी आलेले आहेत महाशिवरात्र. तर महाशिवरात्र ही भगवान शिवशंकरांना समर्पित असते. या दिवशी व्रत करून भगवान शिवशंकरांची विधिवत पूजा करायची असते आणि त्यांचा आशीर्वाद हा प्राप्त करून घ्यायचा असतो. या दिवशी अनेक उपायसुद्धा केले जातात, कारण या दिवशी शिवतत्व हे जास्त प्रमाणामध्ये जागृत असतं. यामुळे या तिथीवर या दिवशी आपण काही उपाय केले तर त्या उपायांचं निश्चितच आपल्याला फळ प्राप्त होतं. आणि म्हणूनच आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अतिशय सुंदर आणि असा प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला महादेवाच्या मंदिरातून ही एक वस्तू घरी घेऊन यायची आहे. ही वस्तू आणल्यामुळे आपल्या घरातील 7 पिढ्यांचं दारिद्र्य हे नष्ट होईल आणि आपल्या मनातील कठीणातील कठीण इच्छा ही सुद्धा पूर्ण होईल. घरातील इडापिडा ही निघून जाईल, घरात लक्ष्मी नांदेल आणि इतका पैसा येईल की गरिबी संपूर्णपणे नष्ट होईल. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा, म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, माघ कृष्ण चतुर्दशी ही तिथी महाशिवरात्र म्हणून साजरी केली जाते. या दिवशी शैवपंथीय भगवान शंकरांची आराधना करतात आणि दुसऱ्या दिवशी व्रताची सांगता केली जाते. असं म्हणतात की पृथ्वीची निर्मिती झाली तेव्हा भगवान शिवशंकरांनी रौद्ररूप धारण करून तांडव केले होते आणि तीच रात्र म्हणजे कालरात्र किंवा महाशिवरात्र असं म्हणतात. तसेच दुसरीकडे असं सुद्धा म्हटलं जातं की महाशिवरात्रीच्या दिवशी भगवान शिव आणि माता पार्वती यांचा विवाह झाला होता आणि या दिवशी आपण संपूर्ण दिवस व्रत करून रात्री जागरण केल्याने पुण्यफळ मिळते. दिवसभर उपवास करून व्रत केल्याने भगवान शिवशंकर हे आपल्यावरती प्रसन्न होतात असं म्हटलं जातं. आणि तसेच पृथ्वीवरील एक वर्ष म्हणजे स्वर्गातील एक दिवस हा मानला जातो. या रात्री भगवान शिव हे विश्रांती घेतात आणि त्यांच्या या विश्रांती घेण्याच्या काळालाच महाशिवरात्री असं म्हटलं जातं. आणि म्हणूनच या दिवशी काही उपाय जे आहेत ना ते केले जातात आणि या उपायांचं 100% आपल्याला फळ हे मिळत असतं. तर पहा, आपल्याला या महाशिवरात्री दिवशी उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. तुम्ही अगदी ब्रह्ममुहूर्तावरती उठले तरीसुद्धा चालेल. उठल्यानंतर ना आपल्याला सर्वप्रथम स्नान करायचं आहे. स्नान झाल्यानंतर तुमच्याकडे पांढरे वस्त्र असेल तर ते तुम्ही परिधान करू शकतात आणि तुमच्याकडे भस्म असेल तर तुम्हाला त्रिपुंड म्हणजे 3 बोटं असे आपल्याला भस्माचे जे आहेत ते आपल्या कपड्यावरती लावायचे आहेत. त्याचबरोबर तुमच्याकडे रुद्राक्षाची माळ असेल तर ती सुद्धा तुम्ही उद्या दिवशी गळ्यामध्ये घालू शकतात. यामुळे सुद्धा भगवान शिवशंकरांची कृपा आपल्यावरती होते. त्याचबरोबर तुम्हाला मंदिरामध्ये जाऊन पूजा करायची आहे. आपल्या देवघरामध्ये शिवलिंग असेल म्हणजे महादेवाची पिंड असेल तर तिथे सुद्धा आपल्याला पूजा जी आहे ना ती करायची आहे. त्याचबरोबर महादेवांना प्रिय असणाऱ्या वस्तूसुद्धा आपल्याला अर्पण करायच्या आहेत, जसे की आपल्याला महादेवाला फळं, फुलं, चंदन, बिल्वपत्र, धोत्रा अर्पण करायचा आहे. त्याचबरोबर धूप दीप अगरबत्ती लावून आपल्याला ही पूजा जी आहे ना ती करायची आहे. आणि यानंतर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो उपाय करायचा आहे. तर आपल्याला हा उपाय का करायचा आहे? जर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नसेल, लक्ष्मी ही स्थिर राहत नसेल, आलेला पैसा हा आजारपणामध्ये निघून जात असेल किंवा कोणत्या ना कोणत्या कारणातून घरातून पैसा हा जास्त वायफळ खर्च होत असेल, त्याचबरोबर मनात भरपूर दिवसापासून एखादी इच्छा आहे परंतु इच्छा पूर्ण होत नसेल, तसेच आपल्या घराची प्रगती होत नसेल, घरातल्या व्यक्तींची प्रगती होत नसेल, घरात सतत मतभेद, कलह, भांडणं यासारख्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडत असेल तर आपल्याला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. उपाय तुम्ही सकाळपासून ते रात्री 12 वाजेपर्यंत दिवसभरामध्ये तुम्ही कधीही करू शकतात, कारण महाशिवरात्रीचा हा जो दिवस असतो ना या दिवशी संपूर्ण दिवशी महादेवाची पूजा करायला समर्पित असतो. तुम्हाला सर्वप्रथम तुमच्या देवघरातल्या शिवलिंगाची म्हणजे महादेवाच्या पिंडीची पूजा करून घ्यायची आहे आणि यानंतर तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय करताना तुम्हाला काय करायचं आहे, एक तांब्याचा कलश घ्यायचा आहे, कलशामध्ये चिमूटभर काळे तीळ घालायचे आहेत, एक गुळाचा खडा तुम्हाला घालायचा आहे आणि एक चमचाभर तुम्हाला कच्चं दूध म्हणजे गरम न केलेलं जे दूध असतं ते तुम्हाला टाकायचं आहे. हे एका कलशामध्ये घ्यायचं आहे, तांब्याचा कलशामध्ये तुम्हाला हे सर्व टाकायचं आहे आणि हे पाणी घेऊन तुम्हाला महादेवाच्या मंदिरात जायचं आहे. त्याचबरोबर तुम्हाला हे जल सोबत घेऊन जाताना तुम्हाला एक बेलाचं पान आणि एक बेलफळ जे आहे तर ते सुद्धा तुम्हाला सोबत घेऊन जायचं आहे. गेल्यानंतर तुम्हाला सर्वप्रथम तुमचं उत्तरेकडे तोंड असायला हवं, दिशा उत्तर असायला हवी आणि हे जल तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. त्याचबरोबर जे बेलफळ आणि जे बेलपत्र तुम्ही घेऊन गेलेले आहेत तर ते सुद्धा तुम्हाला शिवलिंगावरती अर्पण करायचं आहे. अर्पण केल्यानंतर दोन्ही हात जोडून भगवान शिवशंकरांना तुम्हाला प्रार्थना करायची आहेत, तुमच्या घरातील गरिबी आणि दारिद्र्य हे निघून जावं, कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण व्हावी, घरात लक्ष्मी नांदावी, घरातली अडचणी आजारपण हे निघून जावं अशी अगदी मनोभावेने तुम्हाला प्रार्थना करायची आहे. आणि यानंतर तुम्हाला तिथून येताना जर तुम्ही सोडून इतर कोणी त्या शिवलिंगावरती जर बेलफळ अर्पण केलेलं असेल तर तिथलं बेलफळ जे आहे तर ते तुम्हाला घरी घेऊन यायचं आहे. जर कुणीही बेलफळ हे अर्पण केलेलं नसेल तर तुम्ही जे बेलफळ अर्पण केलेलं आहे तर ते तुम्हाला तिथून पुन्हा उचलून घ्यायचं आहे आणि आपल्या घरी तुम्हाला घेऊन यायचं आहे. घरी आणल्यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, ते बेलफळ आपल्या घरामध्ये कोणत्याही रूममध्ये एखाद्या कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. आणल्यानंतर ना त्या बेलफळाची पूजा वगैरे तुम्हाला काहीही करायची नाही. फक्त बेलफळ तुम्हाला घरी आणायचं, आणून तुम्हाला ते तुमच्या घरामध्ये एका कोपऱ्यामध्ये तुम्हाला ठेवून द्यायचं आहे. दक्षिण दिशा सोडून तुम्ही कोणत्याही दिशेला हे बेलफळ जे आहे तर ते तुम्ही ठेवू शकतात. हे आपल्या घरामध्ये ठेवल्यामुळे आपल्या घरातील इडापिडा, दरिद्री, अडचणी, नकारात्मकता, वाईट शक्ती ही निघून जाते. त्याचबरोबर आपल्या घराची, आपल्या घरातल्या व्यक्तींची, मुलांची भरभरून प्रगती होते. घरात लक्ष्मी नांदत असते. तसेच घरातील सगळ्या पैशांच्या अडचणी या दूर होतात आणि घरातल्या प्रत्येक व्यक्तीची कठीणातील कठीण इच्छा ही पूर्ण होते. जी व्यक्ती कष्ट आणि मेहनत करते त्या व्यक्तीच्या कष्टाला आणि मेहनतीला निश्चितच फळं प्राप्त होऊन सगळ्या मनोकामना या पूर्ण होतील. असा हा एक अतिशय प्रभावी उपाय तुम्हाला करायचा आहे. घरातल्या एका व्यक्तीने हा उपाय केला तरीसुद्धा संपूर्ण कुटुंबाला त्याचा हा फायदा नक्कीच होईल. हा उपाय स्त्रियाही करू शकतात, पुरुषही करू शकतात आणि घरातली मुलं देखील हा उपाय करू शकतात. महाशिवरात्रीच्या दिवशी हा उपाय करायला अतिशय महत्त्व दिलं जातं. यामुळे तुम्ही हा एक उपाय नक्की करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत जास्तीत जास्त शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.